तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
घरोघरी सध्या दिवाळी सणाची लगबग सुरू झाली आहे. दिवाळीच्या सणानिमित्ताने परदेशात राहणाऱ्या आपल्या नातेवाईकांना घरगुती फराळ पाठवण्याची उत्तम सोय उपलब्ध व्हावी यासाठी टपाल खात्याने खास योजना आणली आहे. या सेवेचा लाभ घेण्यासाठी टपाल खात्यात विशेष काउंटरची व्यवस्था करण्यात आली आहे. या सेवेचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन खामगावचे शाखा पोस्ट मास्टर सरवार शाह यांनी केले आहे. टपाल खात्याच्या या सुविधेमुळे परदेशात राहणाऱ्या भारतीय नागरिकांना आपल्या देशातील दिवाळी फराळाची चव चाखता येणार असल्याने परदेशी नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होताना दिसत आहे. M C N news मराठीकरिता शेख अजीज मोहम्मद, खामगाव.
नमस्कार, मी सरवर हुसेन शाह, पोस्टमास्टर खामगाव एचओ. सर्वप्रथम सर्व नागरिकांना भारतीय डाक विभागाच्या वतीने दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. भारतीय डाक विभागाने दिवाळीचा फराळ, मिठाई किंवा अन्य वस्तू आपल्या नातेवाईकांना परदेशात पाठवण्यासाठी एक अत्यंत चांगली पार्सल सुविधा सुरू केलेली आहे. तरी या सुविधेचा लाभ सर्वांनी घ्यावा असे मी प्रत्येकांना, खामगाव शहरातील नागरिकांना आवाहन करतो व या पार्सलद्वारे आपण आपल्या नातेवाईकांना किंवा आप्तेष्टांना परदेशात जवळपास एकशे ब्याण्णव देशात भारतीय डाक विभागाद्वारे मिठाई किंवा अन्य फराळ वगैरे पाठवू शकता आणि हे बुकिंगची सुविधा आपल्या काउंटरवर पोस्ट ऑफिसमध्ये उपलब्ध आहे. तरी याचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी सग सगळ्यांना आवाहन करतो.
याची तारीख वगैरे ठरलेली आहे का?
याची तारीख वगैरे काही नाही, म्हणजे दिवाळीची पहिले, दिवाळी नंतर तुम्ही केव्हाही ते फराळ याच्यातून पार्सल करू शकता.